नमस्कार. आज आपण एका खूप शक्तिशाली कथेच्या मुळाशी जाणार आहोत, कार्तिकेयाचा जन्म.
हो, ज्यांना काही जण स्कंद म्हणतात, तर काही ठिकाणी मुरुगन म्हणून ओळखलं जातं.
बरोबर. आणि या कथेमधली जी ऊर्जा आहे, जे शहाणपण आहे, ते आजच्या काळात आपल्याला कसं उपयोगी पडू शकतं हे आपण बघणार आहोत.
निश्चितच.
आपण यासाठी स्कंदपुराण, शिवपुराण, महाभारत आणि काही ज्या प्रादेशिक कथा आहेत त्यांचे संदर्भ घेणार आहोत.
म्हणजे फक्त कथा ऐकायची नाही आपल्याला.
नाही, तर त्यामध्ये जे सनातन तत्वज्ञान आहे, म्हणजे जे काळाच्या कसोटीवर टिकलेलं सत्य, ते समजून घेण्याचा आपला प्रयत्न राहील.
अगदी. कारण ही गोष्ट फक्त एका देवतेच्या जन्माची नाहीये बरं का. ही आहे वैश्विक ऊर्जा, शुद्ध चेतना आणि अंतिमतः धर्माच्या विजयाची कहाणी.
हम्म.
यात वेदांत, योग आणि तंत्र याचेही धागे आपल्याला दिसतात. चला जरा उलगडून पाहूया हे.
नक्की. तर कथेची सुरुवात होते देवांच्या एका मोठ्या संकटाने.
हं.
तारकासूर नावाचा एक असुर होता.
हो, त्याने खूप त्रास दिला होता.
आणि त्याला ब्रह्मदेवाचा वर होता की फक्त शिवाचा पुत्रच त्याला मारू शकेल. पण शिव तर म्हणजे ध्यान आणि वैराग्यात मग्न होते.
बरोबर. त्यामुळे शिवपार्वती विवाहानंतर देवांना एका दिव्य मुलाची अपेक्षा होती, जो तारकासुराचा नाश करू शकेल.
हम्म.
मग त्यांच्या मिलनानंतर एक अत्यंत तेजस्वी असं बीज तयार झालं. आता हे बीज म्हणजे फक्त शारीरिक ऊर्जा नाही हां, ती होती चितशक्ती, म्हणजे शुद्ध चेतना, शिवाच्या संकल्पाचा एक प्रकारे स्वरूप.
अच्छा.
ते इतकं प्रखर होतं, इतकं तेजस्वी की अग्निदेवसुद्धा ते सहन करू शकला नाही.
बापरे! म्हणजे सामान्य जगात ते थेट प्रकट होणं शक्यच नव्हतं.
अगदी. त्याला एका योग्य माध्यमाची गरज होती. मग अग्नीने काय केलं, ते बीज गंगेच्या प्रवाहात सोडून दिलं.
आणि गंगेनं ते एका पवित्र ठिकाणी नेलं. शरवण नावाच्या गवताचं बन होतं ते.
हो, इथे बघा, अग्नी म्हणजे काय तर तपस, ऊर्जा, दिव्य इच्छाशक्ती. आणि गंगा म्हणजे शुद्धता, शीतलता, प्रवाहीपणा.
म्हणजे या दोघांचा संगम महत्वाचा ठरला.
खूप महत्वाचा. अग्नी म्हणजे तपश्चर्या, साधना आणि गंगा म्हणजे शुद्धीकरण, करुणा, रस म्हणतात त्याला.
अच्छा.
आध्यात्मिक जन्मासाठी किंवा कुठल्याही मोठ्या निर्मितीसाठी कठोरता, तप आणि करुणा, रस किंवा समतोल दोन्ही आवश्यक आहेत हे यातून सूचित होतं. म्हणजे बघा, ध्येयासाठीचा फोकस आणि ते करताना लागणारा भावनिक समतोल.
वा, किती समर्पक आहे हे आजच्यासाठी सुद्धा.
हो ना.
आणि मग त्याच शरवणवनात त्या गवतातून सहा मुख असलेल्या एका तेजस्वी बालकाचा जन्म झाला, षण्मुख.
बरोबर. आणि त्याचं पालनपोषण सहा कृत्तिकांनी केलं.
आपल्या आकाशगंगेतला प्लायडीज नावाचा तारासमूह आहे ना?
हो हो, त्या.
म्हणून त्याचं नाव पडलं कार्तिकेय.
पण ही सहा मुख, याचा काय अर्थ आहे?
हम्म, हा महत्वाचा भाग आहे. ही सहा मुखं केवळ शारीरिक नाहीयेत, ती सहा दिशांवर म्हणजे वर, खाली आणि चार मुख्य दिशांवर संपूर्ण दृष्टी आणि ज्ञान दर्शवतात.
म्हणजे ऑम्निसियन्स, सगळीकडे लक्ष.
अगदी. आणि त्याहून महत्वाचं म्हणजे आपल्या आतले जे सहा शत्रू आहेत ना.
काम, क्रोध, लोभ.
बरोबर.
षडरिपू.
बरोबर.
काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर या षडरिपूंवर नियंत्रण मिळवण्याचं ते प्रतीक आहेत.
बरोबर.
ही आहे सर्वांगीण जागरूकता आणि आत्मशिस्त.
आत्मशिस्त.
हो, काही ठिकाणी योगामध्ये याला सहा चक्रांच्या जागृतीशीही जोडलं जातं.
म्हणजे बाहेरच्या जगाबरोबरच आपल्या आतल्या जगावरही स्पष्ट नजर ठेवणं, खरंच आजच्या गोंधळाच्या जगात हे खूप महत्वाचं आहे.
निश्चितच. आणि मग मोठे झाल्यावर याच कार्तिकेयाने देवांचं सेनापतीपद स्वीकारलं.
आणि तारकासुराचा वध केला.
हो, त्याने धर्माची म्हणजे वैश्विक सुव्यवस्थेची पुनर्स्थापना केली.
पण तारकासूर म्हणजे फक्त एक राक्षस नव्हता तर?
तुम्ही म्हणालात तसं.
नाही नाही, तो प्रतीक होता अज्ञानाचं, ज्याला तमस म्हणजे अंधकार म्हणतात. अहंकाराचं प्रतीक होता आणि चुकीच्या मार्गाने चुकीच्या हेतूने मिळवलेल्या शक्तीचं प्रतीक होता.
अच्छा.
त्याचा नाश बघा केवळ शुद्ध चेतनेतून प्रकट झालेली शिस्तबद्ध अशी दिव्य इच्छाशक्तीच करू शकते, म्हणजेच कार्तिकेय.
म्हणजे हा आपल्या आतल्या तारकासुरावर विजय मिळवण्याचा संकेत आहे.
अगदी बरोबर. आपल्या मर्यादा, आपल्या नकारात्मक सवयी, आपला आळस, हेच तर आपले तारकासूर आहेत की नाही?
खरंय. म्हणजे ही कथा आपल्याला आपल्याच मर्यादांवर मात करायला प्रेरणा देते.
हो तर, कार्तिकेय म्हणजे तारुण्य, उत्साह, अचूकता, धैर्य आणि शिस्त. पण हे सगळं कशासाठी? तर धर्मासाठी, योग्य कार्यासाठी.
हम्म.
ओम शरवण भवाय म्हणजे शरवणवनात जन्मलेल्याला नमन, हा मंत्र ह्याच ऊर्जेला जागृत करण्यासाठी, मनात स्पष्टता आणण्यासाठी वापरला जातो.
आणि सहा मुखांचं ध्यान?
ते आपल्याला सर्व बाजूंनी विचार करायला, जागरूक राहायला शिकवतं. परिस्थितीला फक्त एका बाजूने न बघता समग्रपणे बघायला शिकवतं.
तर थोडक्यात काय, कार्तिकेयाचा जन्म ही केवळ एक पौराणिक गोष्ट नाहीये. ती चेतनेच्या प्रकटीकरणाची, आपल्या आतल्या शत्रूंवर विजय मिळवण्याची आणि आपल्यातल्या ऊर्जेला योग्य दिशा देण्याची प्रेरणादायी गाथा आहे. जुनं शहाणपण नव्या जगासाठी.
अगदी बरोबर. कार्तिकेय हा जागृत योद्धा आहे. फक्त बाहेरच्या शत्रूंशी लढणारा नाही, तर आपल्या आत सजगता, शिस्त आणि धैर्याने धर्माची स्थापना करणारा. तो आतला आणि बाहेरचा समतोल साधतो.
या चर्चेतून एक विचार मनात येतोय की आपल्या प्रत्येकाच्या आत असा कोणता तारकासूर लपलाय, कोणतं अज्ञान, कोणती भीती किंवा कोणती सवय आपल्याला पुढे जाण्यापासून रोखते आहे?
हां, महत्वाचा प्रश्न आहे.
आणि त्यावर मात करण्यासाठी आपण कार्तिकेयाची कोणती शक्ती, कोणती स्पष्टता, कोणतं धैर्य आपल्यात जागृत करू शकतो?
हा विचार प्रत्येकाने नक्की करायला हवा. स्वतःच्या आत डोकावून बघायला हवं.
जर ही सखोल चर्चा आपल्या विचारांना चालना देणारी वाटली असेल, तर आपल्यातील त्या सकारात्मक कार्तिकेय ऊर्जेला जागृत करत या भागाला नक्की लाईक करा.
हो.
हे ज्ञानाचं बीज आपल्या मित्रपरिवारात ते पेरा, त्यांच्यासोबत शेअर करा आणि अशाच मार्गदर्शक चर्चांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि हो, तुमच्या आतला तारकासूर कोणता आहे असं तुम्हाला वाटतं आणि त्यावर मात करण्यासाठी तुम्ही कोणता संकल्प करत आहात हे खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा.
अगदी, एकमेकांच्या अनुभवातून शिकायला मिळेल. चला तर मग पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर सखोल विचार करण्यासाठी. नमस्कार.
नमस्कार.